घटनाकाराने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला सर्वसमावेशक अशी घटना म्हणजे संविधान प्रदान केलेली आहे लोक म्हणजे व्यक्ती त्यावर इंद्र बिंदू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना देशाला सुपूर्द केलेली आहे आपण जगा आणि द्या जगू द्या असं हे त्या घटनेचं केंद्रबिंदू आहे परंतु कायद्या हातात घेऊन अराजकता वाढवण्याचा कोणालाही हा देशात अधिकार नाही कृपया आपले प्रश्न आपण शांततेने आणि संवैधानिक मार्गाने सोडून घ्यावे असे मी सर्वांना विनंती करते सर्वांचं मंगल हो सर्वांचं मंगल हो सर्वांचं मंगल हो धन्यवाद कालची घटना घडली आहे सुप्रीम कोर्टमध्ये ही नुसत संविधान नाही तर आपल्या देशाला काळीमा लागणारी एक अशी घटना आहे निंदनीय आहे हे आपण सगळे स्वीकार करत आहात पण हा एक पर्सनल अटॅक नव्हता ही एक व्यक्ती म्हणून नव्हतं पण ही एक विषारी विचारधारा आहे आणि या विषारी विचारधाराला आपण थांबवलंच पाहिजे दिस काइंड kind ऑफ of अनकॉन्स्टिट्युशनल बिहेव्हिअर मग ते कोणीही असो कॉन्स्टिट्यूशनच्या विरुद्ध जर कोणी वागत असेल तर त्याच्यावर आपण ऍक्शन घेतलीच पाहिजे आणि सगळ्यांनी त्याचा निषेध केलाच पाहिजे जे आपण सगळे करत आहोत याच्यावरून लक्षात येत आहे की ते अगदी नॉलेजेबल आणि जागृत आहे आणि ही जागरूकता आपण कायम ठेवली पाहिजे भूषण दादाची आमचं बोलणं झालं काल तसं त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं होतं की इग्नोरेट बट ऑनेस्टली आपण सगळ्यांनी हे इग्नोर केलं नाही पाहिजे हा त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी ते इग्नोर करायला सांगितलं आहे बट दिस काइंड ऑफ मिसबिहेवियर हे जर आपण इथे थांबवलं नाही तर मग पुढची जी काही पिढी आहे ती आपल्याला कधी माफ करणार नाही सगळ्यांना आईने सांगितल्याप्रमाणे अगदी शांततेने आणि कॉन्स्टिट्यूशन लेव्हलवरच याचा निषेध झाला पाहिजे बाबासाहेबांच्या विचाराला कुठेही अगदी नम्र विनंती आहे प्लीज प्लीज बाबासाहेबांच्या कार्याला बाबासाहेबांच्या विचारांना कुठेही काळीमा लागून देते जय भी नमो भूत